Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
लोकसभेच्या अमरावती मतदारसंघामध्ये आपण आहोत. या ठिकाणी तिरंगी लढत सध्या तरी दिसते आहे. या तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारणार हे 4 जूनला जरी समजत असलं तरी मतदारांच्या काय भावना आहेत, कसा खासदार असावा, ज्या खासदारांनी 5 वर्ष या ठिकाणी आपला लोकसभेचा कार्यकाळ उपभोगला त्यांनी नेमकं काय केलं, काय करायला पाहिजे होतं, नागरिकांच्या काय भावना आहेत. आपल्यासोबत सर्वसामान्य मतदार आहे. आपण सध्या राजकमल चौकामध्ये आहे. नेमकं मला सांगा की या 5 वर्षातलं जे काम खासदारांचं आहे ते कसं होतं आणि सध्याची जी लढत आहे ती कोणाकोणात आहे आणि काय वाटतं नेमकं मतदारांना?
मागच्या 5 वर्षात आमच्या जिल्ह्याचे जे खासदार आहे, विद्यमान खासदार, त्यांनी विकासाकडे दुर्लक्ष करून फक्त हनुमान चालिसा, शिवमहापुराण अशा प्रकारच्या कार्यक्रमाची त्यांनी ते एक सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे विकासाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्यांचं असं म्हणजे मत झालेलं आहे की बा आता धर्मावर आणि याच्यावरच निवडणूक लढल्या जाते, म्हणून त्यांनी विकास हा शब्द बाजूलाच ठेवलेला आहे. त्याच्यामुळे प्रत्येक म्हणजे मागच्या 5 वर्षामध्ये शेतकरी आत्महत्या वाढल्या, बेरोजगारी वाढली आणि युवकांचं ना जे रोजगार तर सोडा, युवकगार म्हणजे जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्स वाढले, वरलीचे धंदे वाढले आणि जिकडे जिकडे पब संस्कृती वाढली. खासदारांनी या गोष्टीकडे नियंत्रण करायला पाहिजे होते, हे याच्याकडे दुर्लक्ष करायला पाहिजे आणि हे याला बंद करायला पाहिजे होतं. पण ते न करता त्यांनी काय केलं, फक्त हनुमान चालिसा, शिवमहापुराण, आम्ही म्हणजे हिंदू धर्माच्या विरोधात नाही, मी पण देवाला मानणार आहे, रोज देवाला मानणारा व्यक्ती आहे, परंतु खासदार निवडत होत, आम्ही खासदार म्हणून का निवडून दिलं? विकासासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी, रोजगार, बेरोजगाराला रोजगार मिळावा त्याच्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न निकाली लागले पाहिजे त्यासाठी, आम्ही यासाठी थोडी निवडून दिलं. हनुमान चालिसा आम्ही रोज शनिवारी म्हणतो, पूजा तर आम्ही शंकरजी आम्ही करतो, याच्यासाठी आम्ही थोडी निवडून दिलं तुम्हाला. आम्ही तुम्हाला जिल्ह्यातले जे प्रश्न, गंभीर प्रश्न त्यासाठी निवडून दिलं आणि तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करून राहिले, हे शोकांतिका.
तर हा अमरावती जो मतदारसंघ आहे किंवा अमरावती जिल्हा आहे हा पहिलेपासूनच सर्वसामान्य मतदारांचा Lok Sabha क्षेत्र किंवा हा पूर्ण जिल्हा राहिलेला आहे. इथं संत तुकडोजी महाराज असतील, गाडगेबाबा असतील, जे कृषी मंत्री आहेत देशमुख यांचा हा जिल्हा आहे. नेमकं या जिल्ह्यामध्ये विकासाच्या कामाला सोडून धर्मावर निवडणूक होते का किंवा निवडणूक धर्मावर आणून ठेवली का असं वाटतं का?
निश्चितच याच्या आधी निवडणुका अनेक आम्ही पाहिल्या, पण असं कधी आम्हाला दिसलं नाही. पण ह्यावेळेस मात्र आपले जे आमच्या ज्या स्थानिक खासदार आहे यांनी संपूर्ण धर्माधिष्ठित राजकारण सुरू केलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की एवढ्यात त्यांनी शिवमहापुराण घेतलं.
हो, त्यांनी सांगितलं मला, पण जसा हा जिल्हा आहे, जिल्ह्याचं जे लोक आहेत, नागरिक आहेत, ते सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते विकासाकडे किंवा जिल्ह्याच्या जो विकास झाला पाहिजे त्याकडे असतात, रोजगार निर्माण झाला पाहिजे.
ह्या जिल्ह्यातला नागरिक सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा जिल्हा आहे, संत गाडगे महाराजांचा जिल्हा आहे, तुकडोजी महाराजांचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये पुरोगामी विचारसरणी आहे, सुशिक्षित सेक्युलर व्होट्स आहेत, म्हणजे धर्मनिरपेक्ष लोकांची संख्या जास्त आहे. आपण सगळे हिंदू आहोत, परंतु ते सांगायची गरज नाही. आपण आपला हिंदुत्व आपण घरी जोपासतोच, ते रस्त्यावर आणण्याची गरज नाही. आता हे खासदार असू द्या अमरावतीच्या किंवा वरती मोदी सरकार असू द्या किंवा फडणवीस सरकार असू द्या, या लोकांनी अगदी नंगा नाच लावला धर्माचा. धर्माच्या नावाखाली लोकांना गुंतवून ठेवायचं, हिंदू मुसलमानामध्ये तेढ निर्माण करायची, मुसलमानांची भीती दाखवायची, हिंदू हिंदू करायचं. अहो तुम्ही सगळे हिंदू आहात, Prime minister Hindu, home minister Hindu, राष्ट्रपती हिंदू, राज्यपाल हिंदू, खासदार हिंदू, मग तुम्हाला मुसलमानांची भीती कशाला? आणि तुम्ही हिंदू खतरे में कसा? मग तुम्हाला एवढी वाटत असेल भीती तर तुम्ही राजीनामे द्या, मोकळे व्हा. तुम्हाला अधिकार नाही तुम्हाला त्या सत्तेत राहायचा. तुम्ही सत्तेत राहताना तुमच्या सगळ्या नागरिकांना तुम्ही रक्षण केलं पाहिजे, सगळ्यांचं धर्माचं रक्षण केलं पाहिजे, तेवढंच तुम्ही आचारसंहितेचं रक्षण केलं पाहिजे, बाबासाहेब आंबेडकरांच्या या घटनेचं रक्षण केलं पाहिजे. आज घटनेला हात लागतो आहे, लोकांना भीती आहे खालच्या लोकांना की आपली घटना कुठे बिघडते का, आपले हक्क कुठे जातात का, असा सर्वसामान्य माणूस भीतीत आहे. आता युवक आहे, शिक्षक आहे, प्राध्यापक आहे, शिकून तयार आहे, नोकऱ्या नाही, हजारो जागा रिक्त आहे, गव्हर्नमेंट जागा भरायला देत नाही. MPSC UPSC परीक्षामध्ये मोठा गोंधळ आहे. त्याच्यानंतर तुमच्या याच्यामध्ये MPSCच्या परीक्षेमध्ये आपण पेपर फुटीचे प्रकरणं वाढलेले आहे.
बरं, सुशिक्षितांना रोजगारांची संधी मिळवण्यासाठी काय नेमकं करायला पाहिजे किंवा येणाऱ्या खासदारांनी काय केलं पाहिजे?
या जिल्ह्यात जो कोणी खासदार निवडून येतील त्या लोकांनी अमरावती जिल्हा हा कापूस उत्पादक आणि संत्रा उत्पादक हा मतदारसंघ आहे. या जिल्ह्यामध्ये संत्र्यावर प्रक्रिया होणाऱ्या कारखाने त्यांनी आणले पाहिजे, सूत गिरण्या नवीन सुरू केल्या पाहिजे. इथला कापूस इथे सूत निघून त्याच्या गाठी बांधून इथंच त्याचा कापड तयार झालं तर इथल्या लोकांना हजारो लोकांना काम मिळेल. पण नाही, अमरावतीची सूतगिरणी विकून टाकली, बडनेऱ्याची मिल विकून टाकली. फिनले मिल राष्ट्रपती प्रतिभाताईंनी सुरू केली होती. देशातला सर्वोच्च कपडा शहजादा नावाचं कापड इथं तयार होत होतं, ती बंद पडली. का बंद पडली? तुमच्या उदासीनतेमुळे बंद पडली. ती चालू करत नाही तुम्ही आणि गप्पा मारता फालतूच्या. तुम्ही हा जिल्हा भकास केला, तुम्ही विकास केलाच नाही.
आता या जिल्ह्याला एका तरुण उमद्या खासदाराची गरज आहे, जो लोकांचे प्रश्न समजून घेईल, जो शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेईल, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं कारण समजून घेईल आणि शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, युवकांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थी स्वतः इथं याच्यात सुशिक्षित एवढा रोजगार आहे, त्याला स्वतःला भीती वाटते की मला नोकरी मिळेल की नाही, मी अभ्यास केला, माझा पेपर फुटला, चुकीचे लोक पास होतील, मी मागे पडलो, अशा त्यांच्यामध्ये फ्रस्ट्रेशन आलेलं आहे. या सगळ्या गोंधळ दूर करण्यासाठी एक सक्षम खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे आणि इथल्या लोकांनी बहुतेक विचार केलेला आहे. या ठिकाणी यावेळेस जुन्या लोकांना स्थान मिळणार नाही. जे शेतकरी पुत्र आहेत balwant wankhede, ते यावेळेस त्यांचं पारडं जड दिसत आहे आणि सगळ्या युवकांनी विचार केलेला आहे की यावेळेस काँग्रेसच्या हाती सत्ता द्यायची.
नेमकं मला एक सांगात की ज्या पद्धतीने ही निवडणूक सध्याच्या घडीला सुरू आहे, कसं वातावरण आहे नेमकं? या वातावरणाशी जुळत अमरावतीचं वातावरण मिळतं जुळतं वाटतं का?
आणि अमरावतीचा विद्यार्थी सगळ्यात जास्त या सगळ्या याच्यात त्रस्त आहे. अमरावतीत जलसंधारणचा पेपरफुटीचा प्रकार हा अमरावती जिल्ह्यातूनच झाला, परंतु आमच्या इथच्या स्थानिक खासदार त्या विषयावर ब सुद्धा बोललेला नाही. जवळपास ते यवतमाळलाच त्या जलसंधारणचे मंत्री होते. जलसंधारणचे पेपर हे यवतमाळच्याच गाडीतून आले आणि तो पेपरफुटीचा प्रकार झाला. शेवटी विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर सरकार झुकली आणि कुठेतरी तो पेपर रद्द झाला. किमान तेवढं तरी ते योग्य वाटते, पण आजपर्यंत त्याचा मास्टरमाइंड पकडला गेलेला नाही. असे अनेक प्रश्न या विद्यार्थ्यांशी रिलेटेड इथे आहे. विद्यमान खासदाराने इथे अमरावतीच्या रोजगारासंबंधात म्हणजे सरकारी नोकरीच्या संदर्भात तर कुठलीच योजना केली नाही, पण रोजगार व स्वयंरोजगारचा एक साधा मेळावासुद्धा त्यांनी लावला नाही. म्हणजे एवढं उदासीन धोरण त्यांचं या विषयावर राहिलेलं आहे. ते फक्त इव्हेंट करणे, एक हिंदुत्वाच्या फ्रेममध्ये बसण्याचा त्यांचा फक्त प्रयत्न आहे, याच्यावर तर ते कुठलाही प्रकार करत नाही.
काय वाटतं नेमकं पुढचा खासदार कसा असावा? खासदारांनी काय काय काम केली पाहिजेत, या खासदारांनी काय असं केलं नाही जे तुम्हाला भलतं आहे?
या खासदारानं जिल्ह्यासाठी म्हणजे जवळपास 6 Lok sabha मतदारसंघ आहे. त्या नवीन खासदार सामान्य जनतेत मिळतो, कामही थोडंसं व्यवस्थित आहे. दिल्लीच्या जे लोकसभेमध्ये जे चर्चासत्र होते, सगळ्यात जास्त प्रश्न आणि अमरावतीच्या विकासाबद्दल या खासदारानं मांडले. आता नवीन खासदार जो आहे, दर्यापूर मतदारसंघामध्ये तुम्ही जा, तिथला विकास बघा. 2.5 वर्षे सत्तेत होते, तर त्या दर्यापूर मतदारसंघाचा या नवीन जे balwant wankhede यांनी कोणता विकास केला याचं विजन त्यांनी ठेवावं आणि जिल्ह्याला नवीन विजन यांच्याजवळ काय आहे काँग्रेसने हे सुद्धा सांगावं. असं वाटते का जुनाच खासदार पुन्हा रिपीट होणार, या प्रकारची स्थिती आता सध्या जिल्ह्यामध्ये आहे.
आणि anandraj ambedkar साहेबसुद्धा उतरलेले या मैदानात, ते सुद्धा टक्करमध्ये येतील अशी स्थिती सध्या अमरावती जिल्ह्यात आहे.
काय वाटतं तुम्हाला पुढचा खासदार कसा असावा?
पुढचा खासदार हा निश्चितच भाजपचा असावा, कारण की भारतीय जनता पार्टीचा जो खासदार आहे माननीय नरेंद्र मोदी यांनी नारा दिला आहे अबकी बार 400 पार आणि मोदीजींची गॅरंटी आहे. मोदीजींनी माननीय navneet rana यांना तिकीट देऊन एक त्यांचा विश्वास आहे की अमरावतीमध्ये विकास हा होईल, नक्कीच होईल. आणि अमरावती लोकल बघितलं आपण तर युवकांना नोकरीची संधी दिली आहे. बडनेरामध्ये नुकतंच आपण उद्घाटन मोदीजींनी केलं आहे रेल्वे वॅगन फॅक्टरीचं, तिथे स्थानिक लोकांना अनेक रोजगाराचा तिथे संधी मिळणार आहे. तसेच शासकीय मेडिकल कॉलेज झालं, IT park झालं, अशा स्थानिक लोकांना जवळपास 3 लाख लोकांना इथे जॉबची फॅसिलिटी भेटणार आहे. त्यामुळे हा स्थानिक खासदार हा भाजपचा असावा असं मला वाटते.
काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी मोदीजीची गॅरंटी हा विषय चालते आहे, मोदीजीची गॅरंटी काय काय होती?
मी साहेबांनी सांगितलेल्यानुसार सांगतो, इथे IT park मागच्या 10 वर्षाच्या पहिले बनलेला आहे, अजून ते फक्त IT पार्कची बिल्डिंग उभी आहे, तिथे कुठलाही रोजगार आलेला नाही.
काय
दुसरी वॅगन फॅक्टरीबद्दल म्हटलं, वॅगन फॅक्टरीचे आजही शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी घेतल्या त्या जमिनी धारकांना सुद्धा नोकरी दिली नाही आणि त्यांना मोबदलासुद्धा दिला नाही. दुसरा विषय आणखी काय घेतला साहेब, सांगा सांगा.
IT park
IT park तर झालंच नाही, तुम्हाला सांगितलं 10 वर्ष पहिले बिल्डिंग झालेली आहे, म्हणजे या सरकारमध्ये नाही, काँग्रेसच्याच गव्हर्नमेंटमध्ये IT पार्कची अमरावतीला बिल्डिंग झालेली आहे, पण ती तशीच पडून आहे, त्याच्यावर अजूनपर्यंत कुठलाही रोजगार इथे IT पार्कचा सुरू झालेला नाही. PM मित्रा अंतर्गत एक कपडा कंपनीसाठी चालू होणार होतं, त्याचीसुद्धा अजून मुहूर्तमेढ इथे लागलेली नाही. ज्या विकासाच्या गोष्टी हे करत आहे की मॉडेल रेल्वे स्टेशन बनवणार आहे, तुम्हाला दाखवलं की 980 कोटी रुपयाचं मॉडेल रेल्वे स्टेशन बनणार आहे. मगाच एका साहेबांनी सांगितलं की 25 कोटी रुपयात फक्त अमरावतीचं रेल्वे स्टेशन बनून चुकलेलं आहे. हे 980 कोटीचं काय बनवणार आहे की फक्त कागदावरच आकडे हे फुगून सांगतात, हा एक सगळं अमरावतीकरांसाठी संशयाचा विषय आहे.
काय म्हणाल यावर तुम्ही?
व्यापाऱ्यांसाठी अमरावतीमध्ये विमानतळाची इथे व्यवस्था
नाही नाही, यांनी जे म्हटलेलं आहे की जे 25 कोटीमध्ये रेल्वे स्टेशन झाले 9, हां नाही नाही, आता हे वॅगन हा जो हां वॅगन
980 कोटीमध्ये रेल्वे स्टेशन झालं आहे आणि तिथे वॅगन फॅक्टरीमध्ये स्थानिक लोकांना इथे रोजगार मिळणार आहे आणि त्यांना जॉबची संधी आहे.
नाही नाही, आकडा फुगीर आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आगळा फुगीरने माननीय पंतप्रधान मोदीजींनी नुकताच त्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे आणि तो जगात म्हणजे सगळ्यांसमोर आहेच, जे आहे त्यांनी ते दाखवलेलं आहे. काही गोष्टी करून आपलं हे होत नाही, सिद्ध होत नाही. मोदीजींची गॅरंटी आहे, मोदीजींना लोकांचा मोदीजींवर विश्वास आहे आणि त्या कारणाने अमरावतीत हा खासदार भाजपचा नक्कीच होणार आहे आणि असंख्य बहुसंख्य मतांनी हा खासदार निवडून येणार आहे.
नाही, काय वाटतं मोदी
400 पार, 400 पारचा आकडा भाजपा मीडियामधून एकदम हायलाईट करत आहे. 400 पार, 400 पार. अधिकृत बीजेपीचे 322 काय उमेदवार अधिकृत उभे आहे, मग 400 कसे पार करणार आहे? अधिकृत उमेदवार त्याचे जे लोकसभेचे आहे पूर्ण देशात 322 आहे, मग 400 कुठे? 80 का पाकिस्तानमधून आणणार आहे काय?
आणि हे पूर्ण म्हणजे 322 अधिकृत उभे आहे आणि ते 100% निवडून बाकी कुठे जाईल? तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तुमचा केरला या भागात कमीत कमी 129 खासदार आहे. तिथं भाजपा म्हटलं तर 2%ही नाही. मग 400चा आकडा कसा पार करणार? मग समजून नाही राहिलं.
कसे करणार? यांनी म्हटलं कसे करणार 400 पार?
सहयोगी जे दल असतात त्यांच्यासोबत मिळून भाजपा हे इलेक्शन लढत आहे. शिवसेना आहे, म्हणजे जसं महाराष्ट्रात शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, सगळे दल मिळून घटक दल मिळून आपण निवडणूक लढतो आहे. तर आपण सगळे भारतामध्ये सगळे घटक दल आहे ते म्हणून आपण 400 पार नक्कीच करू. हे भाजपाचं
काय म्हणणं आहे 400?
काय तुम्ही पहा पंजाबची परिस्थिती काय, तिथं भाजपचे जे अधिकृत उमेदवार आहे ते पळून राहिले, प्रचार कार्यातून पळून राहिले, लोक त्याच्या मागे धावून राहिले. दिल्लीची तशीच परिस्थिती आहे, हरियाणाची परिस्थिती आहे. आणि तुम्ही महाराष्ट्राचं तुम्हाला सांगतो, आता महाराष्ट्राची शिवसेना ते शिंदेचे स्वतःचे वांद्या बिचाराचे आहे, एकनाथराव शिंदेचे, तो स्वतःचे अजित पवारचे वांदे आहे. तुम्ही पाहत रोज तुम्ही टीव्हीमध्ये पाहता, तुम्ही दाखवताय आम्हाला. तर म्हणजे महाराष्ट्राची आपण इतकी परिस्थिती पाहतो. तुम्हाला मी वर्धाची परिस्थिती पाहतो, वर्धाची तिची भाजपाची दयनीय परिस्थिती आहे, अमरावतीची आहे, तशी तुम्ही रामटेकची पहा, तशी तुम्ही चंद्रपूरची पहा. आता तर नागपूरची परिस्थिती टप झालेली आहे.
नाही नाही नाही, एक बरोबर आहे. मला एक सांगा की यांनी जे म्हटलं की सध्याच्या घडीला जे आहे 400 पार नंतर शिवसेना जे तुमच्यासोबत आहेत, शिंदेची शिवसेना, शिंदे साहेबांची, त्यांचे सुद्धा काही जे उमेदवार आहेत ते म्हणतात की भाजप आम्हाला संपवण्याचा प्रयत्न करतात, मग 400 पार कसे होत?
नाही, हे आता हे मीडियानं सांगितलेल्या गोष्टी आहेत.
नाही नाही, मीडियाकडे स्टेटमेंट आहे, मीडियाकडे स्टेटमेंट आहे, मीडिया मनाने दाखवत नाही, मीडिया जोपर्यंत स्टेटमेंट येत नाही तोपर्यंत काही दाखवत नाही, हे बोललेले आहेत कालच.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सांगून राहिले की मोदींच्यामुळं हा देश बलवान झालेला आहे, मोदींसाठी आम्ही 400 पारचा प्रयत्न करणार आहे आणि 400 पार या वेळेस कोणत्याही परिस्थितीत होणार आहे.
नाही, पण शिंदे सेनेचे उमेदवार जे आहेत ते बोलतात की बा भाजप आम्हाला संपवू पाहत आहे, श्रीकांत शिंदे सारख्या खासदाराला.
नेतृत्व काय म्हणते ते पहा तुम्ही.
नाही, मग 400 पार कसे व्हाल? मला तेच तर म्हणायचं आहे,
नेतृत्वाच्या भरोश्यावरच 400 पार होते.
कसे व्हाल 400 पार? 400 पार
भाजपाचं संघटन जे आहे पूर्ण भारतामध्ये म्हणा की महाराष्ट्रात म्हणा, संघटन मजबूत असल्यामुळे ज्या भाजपा जे काम करते, घटक दल शिवसेना असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, यांच्यासोबत यांना पूर्ण संपर्कात घेऊन आणि यांचे विचार विनिमय करून सगळे मिळून सोबत लोक काम करतात आणि नक्कीच आपण 400 पार करू.
सोबत सोबत तुम्ही अजितदादांना घेतलं, अजित पवारांना घेतलं. अजित पवार गेल्या एका महिन्यापासून बारामतीच्या बाहेर पडलेले नाहीत असा विरोधकांचा आरोप आहे आणि आपल्याला दिसतेही आहे. ते त्यांच्या सीटपर्यंत सीमित राहिले, म्हणजे भाजपने त्यांची कोंडी केलीत का?
नाही, असं नाही आहे. विरोधकांचा आरोप तर नक्कीच असतोच, पण शेवटी
नाही, हे सत्यस्थिती आहे का? बारामतीतून अजित पवार जे आहेत गेल्या एका महिन्यापासून कुठच्याही जिल्ह्याच्या दौऱ्यावर गेलेले नाहीत, आहे का तुमच्याकडे बोलायला?
नाही, निवडणुकीत अलग अलग टप्पे पडलेले आहेत. त्या ज्या टप्प्यामध्ये त्यांच्याकडे जो दौरा राहील तिथे अजित पवार नक्की जातीलच. घटक दल असल्यामुळे त्यांना जावंच लागेल.
अमरावतीचा दौरा होता, navneet rana ज्यावेळेस फॉर्म भरायला होता त्यावेळेस अजित पवारांचा दौरा आला होता, अजित पवार आले नव्हते.
काही कारणास्तव त्यांचा दौरा रद्द झाला असेल, आता त्यांचं पर्सनल काही कारण असेल ते आता आपल्याला थोडी माहिती राहणार.
तर एकंदरीतच या ठिकाणी गप्पा मस्त रंगल्या होत्या, कारण या ठिकाणी लोकसभेचे जसे जसे वारे वाहू लागलेले आहेत, सोबतच विदर्भातलं जे ऊन आहे जवळपास 40-42 वर गेलेलं आहे. रोजच्या रोज तिथे तापमान वाढते आहे आणि इथे राजकीय बातम्यांचं किंवा राजकीय गप्पा गोष्टींचं तापमान या ठिकाणी वाढतं. नेमकं या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारतं? या ठिकाणी तिरंगी लढत सध्या तरी दिसत असली तरी शेवटी 26 तारखेला कोणाच्या पदरात किती मतं पडतात आणि कोण 4 जूनला निवडून येते हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. धनंजय साबळे, Mumbai Tak, अमरावती.